नमस्कार, आजच्या आताच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही सगळ्या महिला आता चाललो आहोत गौराईला, गौर आणायला चाललो आहोत. कोकणातली गौर आपण आता कशी आणणार आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. नीलम, गौरी आपण कशी आणतो?
आता तिथे जाऊन सगळी तयारी करणार. एक तिरडा असतो, त्याची पूजा करायची पहिली आणि तो तिरडा बाकीच्या तिरड्यांची जी आणतो उपटून त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि मग ते सगळं व्यवस्थित बनवून घरी आणायचं आणि मग संध्याकाळी व्यवस्थित तयारी करायची.
पण एकच स्थान आहे ना गौराईचं?
हा हा तिथूनच आणतो म्हणजे.
काय ते जागेचं नाव काय?
इथे आहे जागेचं नाव.
शाळा आहे ना तिथे?
शाळेच्या जवळच आहे, माळावरती, माळावर.
जिपाऱ्याचं झाड पण आहे तिथे म्हणतात.
माळावर, माळावर.
आमच्या कोतवाल गावचं जिपाऱ्याचं झाड सुद्धा फेमस आहे.
जिपाऱ्याचं झाड आहे. आंब्याचं झाड आहे ते.
हो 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 आंबा आहे, आंब्याचं झाड आहे ते.
जिपाऱ्याचं त्याला नाव पडलं.
आंब्याचं झाड आहे.
आंब्याचं झाड आहे काय?
आंब्याचं झाड आहे, पण खूप जुनं आहे, 500 हजार वर्षापूर्वीचं झाड आहे.
म्हणजे तुम्ही जेव्हा लहान होता तेव्हा
तिथे शाळा सुद्धा आहे, पहिली ते चौथी.
हा.
त्या शाळेत आम्ही शिकलो पण आणि तिथूनच आम्ही गौरीची हे करतो, स्टार्टिंग तिथूनच करतो.
आणि तिथूनच तुम्हाला ते किरड्याची फुलं आणावी लागतात ना झाड?
हा, तिरडा तिरडा.
तिरड तिरड मला नाही माहिती आहे, सॉरी.
Thank you.
आज आपली गौराई हे पण आहे, मंगळागौर पण आहे.
हा, संध्याकाळी संध्याकाळी.
सगळ्या महिलांना मस्त तयार होणार आहेत.
काय म्हातारीची घालायची.
रात्री आम्ही सगळं चर्चा करत होतो कशी मंगळागौर खेळायची वगैरे, सगळं चाललंय. सगळ्या महिला आता रात्रीची वाट बघतात, एक्साइटेड आहेत हो.
Excited आहेत सगळ्या महिला. आणि आम्ही संध्याकाळी खूप एन्जॉय करणार आहोत.
ते सुद्धा व्हिडिओ शूट करणार आहे मी. चल, let's go. गावात गवर येते तर कोणाकोणाच्या आपल्याच घरी येते गवर की?
ना, आपल्याच घरी येते.
नाही, अशा आपला वरचा वाड, खालचा.
हा, वरच्या वाड्यात येते.
अशा किती गौरी आहेत आपल्या गावात?
दोन, खैला वाड्यात एक, पहिल्या वाड्यात एक.
आता येताना, आता गवर घरी घेऊन जाताना कोण घेणार आहे आपली गवर?
भरतची बायकोचं नाव घेऊ.
हा, घ्या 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 घ्या.
भरतची बायको घेणार आहे.
अच्छा.
हा.
म्हणजे चिखलातून खूप सांभाळून जावं लागत असेल.
हा, सांभाळून जायला लागता.
आणि आता संध्याकाळी काय?
सांभाळून घ्यायला लागता.
हा.
अजून?
अजून
आता आपण मस्त गौराईला सजवायची ना?
हा, तिरडा तिरडा फुल, तिरडा पूजायचा.
दागिने. आणि
मग गौरीला सुपामध्ये तिला सजवायची.
ते आता बघायला भेटेल ना आम्हाला?
हा हा. फुला हा.
आता मला सगळं दाखवा तुम्ही. आणि बोलायचा तुम्ही पण.
हा, फुलं लावायची, मुकुट लावायचा.
तो मुकुट कुठला असतो?
आपण ते ह्याचा आपले घरकणीचा पान असता.
हा.
त्याचा.
त्याचं.
हा.
आणि त्याच्यावरती काजलाने आपण
काजलाने डोले काढायचे, नाक काढायचा असा.
मला दाखवा सगळं.
हा हा.
मी तुम्हालाच विचारणार हा.
नाही, किशाबाई असती तर किशाबाई सांगितलं असतं.
चालेल, तर कोणी पण बिंदास बोला माझ्याशी हा? आता जवळच पोचले, ते शाळेजवळच आहे सगळी झाडं. आता सगळे प्रत्येक सगळी महिला गौराईचं जे तिरड्याचं झाड असतं ते आता सगळेजणं खोडणार, काढणार आणि सगळे एकत्र आणून गौराईला तयार करणार आणि मग नंतर सुपात बसवून तिला आम्ही घरी घेऊन जाणार.
घरी घेऊन जाणार.
एकच झाड आहे ना? आता काय करणार पुढे?
दुसरं चिरडा आणून त्याच्यामध्ये मधी हा चिरडा घालायचा. मग नंतर
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप हिचे ग लावण्याचे रंगे तांबूल, माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल, लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
तर आता आमची गौराई खुर्चीवर विराजमान झालेली आहे. खूप मस्त छान पद्धतीने सजवत आहेत. काठापदराची साडी नेसवलेली आहे. आता दागिने चढवत आहेत. मस्त जसं आपण महिला जशी तयार होतो तसंच गौराईला सुद्धा त्याच पद्धतीने तयार करतायत. खूप सुंदर पद्धतीने, खूप छान वाटतं असं बघायला. शशा मावशी, शशा मावशी, आपल्या गौराईला किती वर्ष झाले? आपली ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे?
माझ्या आजीपासून.
तुमच्या आजीपासून?
माझ्या आजीपासून.
म्हणजे किती वर्ष झाली?
तरी आता 100च्या वर झाली असते. माझ्या आजीला 100 झाली.
म्हणजे आता आपली किती पिढी?
त्यात माझी आई गेली.
म्हणजे अशा किती पिढ्या झाल्या आपल्या?
दुसरी पिढी, आता तिसरी पिढी.
तिसरी पिढी.
हा, तिसरी पिढी.
आपल्या गावामध्ये पहिलीच गवर आहे का?
पहिली गवर ही.
आणि
आणि वर्गी घ्यायची, मग त्याच्यानंतर ही गवर यायला लागली.
पहिली गवर खालच्या वाडीत होती.
हा.
हा. मग आमचा परिवार इथं मोठा झाला, लहान मुलं हे ते वाडी. आमच्या गावच्या तीन वाडे आहेत, एक रेवाडी, एक खालची वाडी, एक बजरंगवाडी. तेव्हा खालच्या वाडीमध्ये गवर गणपती असायचे आणि आमच्या आमच्या वाडीमध्ये एक गणपती असायचा. तेव्हा आमचा पुरा परिवार मोठा झाला. तेव्हा मग ह्या वाडीमध्ये त्यांनी सांगितलं, बायका पोरं कुठं रात्रंदिवस जायची. तेव्हा मग तिथे सगळ्या वाडीने आपला विचार करून ही गौराई इथं आणायला सुरुवाती झाली. तरी झाले असते 60-70 वर्षे झाले असतील.
आता आपल्या गावामध्ये तीन गौराई येतात.
हो, तीन गौराई.
खालच्या वडात आणि कुठल्या
हा, खालची वाडी, वरची वाडी, दोनच वाडी आहेत मी.
ची ना तिरड्याची झाडं ना तीच?
चिरड्याच्या ते जाऊन आम्ही नदीच्या किनारीला जातो. तिथं गौराई ची पूजा, चिरड्या, एका चिरड्याची पूजा करतो. तिथं मग पाच सवासणी घेऊन त्या चिरडाची पूजा करायची. पाच सवासणी तो चिरडा उपटायचा. नंतर आम्ही दुसरे चिरडे आणून गौराईची तिथं पूजा हे करतो. गौराई चिरड्याने बांधतो आणि तिथून आम्ही नदीच्या किनारीवरनं घेऊन येतो.
पण तिरड्याची झाडं का लागतात? दुसरं कुठलं झाड लागत?
नाही नाही नाही, ही परंपरा आहे.
डोडेरा.
ते हा, डोडेरा, ती फुलं लावायला डोडेऱ्याची, आणि आता मिळत नाही, ते खूप रान झालंय असं आहे. तेव्हा ही आता वाडवडील करत आले, तेव्हा आता त्यांची ही तिसरी पिढी आहे. तिचे आज सासू, सासू आणि आता ही सूनबाई, ही परंपरा चालत आली.
आता 3 वर्षानंतर ती 7 दिवस असते.
हो.
तो योग कसा येतो?
ते आता काय माहिती, ते एवढं काय आम्हाला कळत नाही.
ते तुम्हाला माहिती आहे ना, वौसा जे नवीन नवरी असतात त्यांचा पहिला वौसा असतो.
हां, म्हणजे जे पूर्व नक्षत्र असतं ना, ती जर गौराई आणली आणि ते नक्षत्र असलं तर वंशी होतात, असं आहे.
पहिला वौसा असतो तिथं. गाजरा गाजरा नको, काला ना छान.
शशा मावशी, तुम्हाला अजून काय बोलायचं आहे का? सांगा अजून आम्हाला
हा, बोल बोल.
आता काय काय अजून आता सर्व तर तू सांगितलंस.
गौराईबद्दल अजून माहिती भेटली ना तरी खूप आनंद वाटेल.
हो हो हो.
सांगा.
आता काय काय ठिकाणी रेडीमेड आणतात गौराई करायला, पण आम्हाला ते नाही आवडत. आम्हाला ते चिरड्यानेच सजवून हे करून साडी सहावारी साडी नेसून आम्ही गौराईला व्यवस्थित सजवून.
आता किती दिली? तुम्हाला किती दिले हो? किती दिले?
आता गौराईला आता नवीन फॅशन म्हणजे असं स्टँडवरती पण बसवतात, असं उभं तशी तयार करतात आणि आता आपण खुर्चीवर बसवले.
हां, बसवतात. हां, पण आम्हाला नाही अजून. हो, आमची पिढी चालली तर पण आम्ही करणार.
हे बघा, इथं बसवलं, हे लावला, इथं लावला.
पुढे आमच्या मुली सुना काय करतील ते करतील.
आपल्या गौराईला साडी नेसवले म्हणजे आवडीने आपण देऊ शकतो.
हो हो. आता पहिली कशी एक आमच्या सासूबाईला भेटायची वर्षातून एक साडी असायची तेव्हा. तर ती एक माझी सासूबाई आपली एक साडी आपली ती नेसाय गौरीला नेसवली की परत ती आपली नेसायची. पण आता काय कोण पण आवडीन घेतात. आता कधी दोन भेटतात, कधी तीन भेटतात. तर आम्ही दरवेळ गेल्या वर्षी तीन भेटल्या, मग आम्ही 3 दिवसाला तीन नेसवल्या, असं आहे.
तीन तीन दिवसात म्हणजे काटापदराचीच घ्यायची की
हां. नाही नाही, कशी का नाही, कशीली पण साडी गौरीला नेसवायची.
काटापदराची,
आपण नेसू अशी नेसवायची.
काटापदराची.
जास्त करून काठापदराची छान वाटते.
काटापदराचे.
म्हणजे लाल, पिवळा, हिरवा अशी साडी ना?
हां, देवीला देतो अशीच गौरीला.
जसं देवीला आपण वापरतो ना.
म्हणजे अशी ओटी भरणार, पहिली ओटी भरता की नाही?
नाही नाही, ओटी नाही भरत. अशी साडी फक्त.
नेसवायची तिला. माहिती.
आपण गौराई आली त्यामध्ये वौशी करतो ना सगळे महिला, ते आपण का करतो? आणि हे आपल्या कोकणातच पाहायला भेटतंय सुपाचं वौसा.
हां, तिकडं नाही.
हे जर लग्न झालं की त्या नवऱ्यासाठी म्हणजे तो भावाकडचा वौसा खरा खरा वौसा भावाचा असतो, नवऱ्याचा नाही.
हां, तीच माहिती पाहिजे मला.
नवऱ्याचा वौसा लग्न झाल्यावर असतो नवऱ्याचा, पण तो नवरा करत नाही. भाव वौसा. हल्ली काय झालंय न, सासरची वौसा करतात, सासरची वौसा करतात, पण तो सासरचा वौसा नाही खरा म्हणला तर मुला माहेरचा आहे.
हो.
माहेरचा.
हा, मग तो कसाही करा वेडावाकडा.
तेव्हा मग तेव्हा गौरीबाईला नाही म्हणतो, नवरा म्हणतो, शंकर म्हणतो मला अशी.
मग ते कलकाची सुपं, पण मी तिकडेच जाणार ना, नारलीचं नारळ घेईन तिकडे नवरा सोन्याची सुपं, नारलीचा नारळ, सोन्याचा नारळ मी घेईन, सर्व सोन्याचा घेईन, पण तू इथंच राहा. पण ती म्हणली नाही, मला 1.5 दिवस तरी पाठवा, माझा भाव कलकाची सुपं, नारलीचा नारळ, नारळ, सुपारीच्या सुपाऱ्या, हे सर्व जे आहे ते त्या पद्धतीने करील, तोच मला वौसा चालेल.
अच्छा.
पण त्या सोन्यासाठी ती राहिली नाही. सोन्याच्या सुपाना किंवा नारळाला किंवा सोन्याच्या सुपाऱ्यांना खारीक, बदाम सर्व ते ओरिजिनल सर्व ते मी घेईन, तिथेच राहील. मग ते 1.5 दिवस येते वौसा.
आता सुपच पाहिजे ना?
सुपच सुपच पाहिजे, बाकी काय. एखाद्या कोणाचं काय असत असेल तर तो तो ताटात येतो.
आणि नवीन नवरी असते त्यांचे ते 10-10 सुप वसतात ते.
पाचच सुप ते ते पाठीमागून ना वौसायला पाचच.
पाच.
मग मागून तुम्ही किती पण काय करा, पण वौसायला पाच सुप फक्त हे करायचे.
आता ते नवीन नवीन.
अच्छा.
हा.
कारण की हे आपल्या कोकणातच पाहायला भेटतं ना, असं नवीन नवीन पद्धत.
नको वहिनी, नको, तू आला तर ओरडल.
छान माहिती दिला, धन्यवाद.
नाही पण लय वर काय तिला ज्या दिवशी आपण वौसतो त्या दिवशी याचाच मान असतो.
आताच मंगलागौर सुरू होईल आणि आपल्याला गौराईबद्दल खूप छान माहिती पण मिळाली आणि तेच पाहिजे आपल्याला आताच्या पिढीला, हे आताच्या महिलांना हे ऐकणं खूप गरजेचं आहे.
आता पुरीला म्हणा या हे करा म्हणा फुलाला.
ते आज माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजचा व्लॉग पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण पारंपरिक पद्धतीची जी आपली गौराई आपण कशी पद्धतीने सजवतो, घरी कशी आणतो आणि कशी पूजा केली जाते, हे सगळं आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटले. आता थोड्या वेळानंतर मंगळागौर सुरू होईल आणि मस्त सगळ्या महिला रात्र गाजवणार आहेत. आणि सगळे मस्त नऊवारी साडी नेसून सगळ्या महिला येणार आहेत. सकाळपर्यंत, सकाळी 4 वाजेपर्यंत आमची मंगळागौर नॉनस्टॉप चालू राहणार आहे.
कोकण म्हणजे स्वर्ग आणि तो पाहायचा किंवा अनुभवायचा असेल तर तुम्हाला त्या स्वर्गात यावंच लागणार. ह्या आमच्या कोकणाच्या स्वर्गात गणेश चतुर्थी हा मोठा सण होतो आणि त्यात एक दिवस आमच्या गौराईचं आगमन होतं. त्याच दिवशी त्याचे पूजन होते. त्याला अन्नाच्या कोकणात ओवसा असे म्हणतात. गौराई मातेचे पूजन करून फळांचा वाण हा आपल्या घरातील भाऊ, दीर, सासरे तसेच नवऱ्यालाही दिला जातो. ह्याच वर्षी त्याचे काही व्हिडिओ मी तुमच्यासमोर सविता's किचनच्या माध्यमातून दाखवत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा.
तर दिवस आहे दुसरा, तर आज आहे वौशाचा दिवस, गौराईचा दुसरा दिवस आहे. तर सगळं मी गौराईची पूजासुद्धा केली, वौसा केले आणि आज गौराईचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे काल आली गौराई, आज दुसरा दिवस आणि उद्या गौराईचं विसर्जन होणार. तर त्या गावातल्या सगळ्या महिलांनी उपवास पकडले आहेत. तर सर्वात म्हणजे सगळे सकाळ सकाळपासून महिलांनी लाईन लावली वौसा पूजण्यासाठी. तर वौसा केल्यानंतरच जेवण करतात, म्हणजे उपवास सोडतात. तर आज तिखटाचं म्हणजे काहीतरी नॉनव्हेज वगैरे केलं जातं आजच्या दिवसाला. तर आज सगळ्यांच्या घरामध्ये तुम्हाला नॉनव्हेज बघायला भेटेल. आणि त्याचबरोबर वौसा केल्यानंतर आपण गौराईची पूजा करतो, ते सुद्धा अगदी आनंदाने सगळ्या महिलांनी ती पूजा केली आणि मी सुद्धा केली. तुम्ही आता व्हिडिओ पाहिलाच असेल, तर मस्त वाटलं. आणि गावाला असे कार्यक्रम होतात ना, ते आनंदच काहीतरी वेगळा असतो. तर आजचा व्लॉग एंड करणारचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. Okay, tata, bye bye.